नमस्कार. आईने बाळाला doctor कडे आणलं. मग doctor ने इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, पण इंजेक्शन देताना मात्र doctor ने पेशंटला काय केलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओज तुफान viral होताना दिसत आहेत. त्यामध्ये लहान बाळाचे वागणे, चालणे, खेळणं याबरोबरच बाळाचे बोबडे बोल हे सर्वांनाच आवडतात. लहान बाळ घरात आलं की घरातलं वातावरण आपसुकच आनंदी होऊन जातं. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ तुफान viral होतो आहे, ते तुम्ही पुढे पहा.
बाबूला काय झालंय?
त्याला
ताप आलाय. मग तू औषध देतीये? दे बरं, कोणतं औषध देती?
येलो येलो
येल्लो औषध देतीये. कसं घ्यायला सांगायचं?
दुपारी
हम्म.
संध्याकाळी
हम्म.
दुपारी
हम्म.
दुपारी, संध्याकाळी आणि सकाळी पण घ्यायचंय का? कोणतं घ्यायचंय सकाळी? ते घ्यायचंय.
योगी
इंजेक्शन नाही की मग त्याला.
दे इंजेक्शन दे बाबू.
टुचूक मेलं ते.
अरे सरळ कर, सरळ बसव त्याला.
औषध नाही म्हणतो तो खाणार. तो म्हणतो औषध नाही खाणार.
आगाव खा म्हणाव.
खा एका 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 नको ना.
हा हा, पली पली पला पला पला.
मग तू पाडलं ना त्याला, मग तो पडला.
हं.
दुपारी
हं. दुपारी.
संध्याकाळी
हं.
दुपारी.
हं. त्याशी मला.